कालकथित आदरणीय किरणताई पाटणकर यांना श्रद्धांजली देण्यासाठी एवढा जनसमुदाय या ठिकाणी जमलेला आहे आणि कलावंत सुद्धा या महाराष्ट्रातून खूप दुरून दुरून या ठिकाणी आलेले आहेत श्रद्धांजली वाहण्यासाठी. मी सुद्धा अगदी थोडक्यामध्ये आपला वेळ न घेता किरणताईंना श्रद्धांजली वाहणार आहे. Hello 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 या चार लाईनींमधून मी किरणताईंना श्रद्धांजली वाहते. कव्वाली दुनियेतला शृंगार किरण होती, या कव्वाली दुनियेतला शृंगार किरण होती, जळमटांना जाळणारी अंगार किरण होती. उर्दू मराठी गाणारे सारे वदतील मनोज राजा, सप्तसुरांमधली गंधार किरण होती, गंधार किरण होती.
सप्तसुरांमधली गंधार किरण होती.
आणि ऐका, रमाईचं गीत आपल्या सेवेत सादर करते आणि माझी ही संगीतमय श्रद्धांजली मी ताईंना अर्पण करत आहे. माझं हे रमाईचं गीत. क्षयाने जरी शंख झाली रमाई, क्षयाने जरी शंख झाली रमाई, पण मूक नायकाचे अंक झाली रमाई. या मुक्या पाखरांना आकाशात उडता यावे म्हणून या कोटी कोटी लेकरांचे पंख झाली रमाई, पंख झाली रमाई, पंख झाली रमाई.
या कोटी कोटी लेकरांची
पंख
पंख झाली रमाई.
आणि माझ्या अंकल या भारताचे ख्यातनाम कवी व गायक आदरणीय प्रकाशनाथजी पाटणकर आणि माझी आई संगीता आई यांचे मी प्रथमतः आभार मानते, कारण मी यांच्या मानाने खूप छोटीशी गायिका आहे आणि ते त्यांनी मला एवढ्या मोठ्या मोठ्या कलाकारांमध्ये बसवलं, हे मी माझं खरंच भाग्य समजते. ऐका, आणि मला अगदी लहानपणापासूनच प्रकाशनाथ पाटणकर कोण, प्रकाशनाथ पाटणकर म्हणजे काय हस्ती आहे, किरण पाटणकर म्हणजे काय हस्ती आहे, ज्यांनी मला शिकवलं.
असे माझे वडील कालकथित राजकुमारजी सकपाळ यांचं सुद्धा किरणताईंच्या काही दिवस आधीच सत्तावीस डिसेंबरला ते सुद्धा मला सोडून गेले. त्यांना सुद्धा ही श्रद्धांजली अर्पण. काय म्हणते का, कशी होती रमाई? वळल्या गाडीत मायेच्या झोळीत सपान पेरुनिया. बहुत अच्छा है, क्या बात है, क्या बात है. सोनू दादा गरडे, बहुत अच्छा दादा. वळल्या काडीत मायेच्या झोळीत सपान पेरुनिया. वादळ सोसीत अवघे मुठीत आभाळ धरुनिया. वळल्या काडीत मायेच्या झोळीत सपान पेरुनिया. वादळ सोसीत अवघे मुठीत आभाळ धरुनिया. सुखाचे दिवस परत आणाया काळाशी भिडूनिया. सुखाचे दिवस परत आणाया काळाशी भिडूनिया. काळाला मुठीत धरायासाठी, काळाला मुठीत धरायासाठी काळाच्या समोर धाविले रमा माऊली रे. कोण? रमा माऊली रे, माझी रमा माऊली. रमा माऊली रे, माझी रमा माऊली रे. संसारी सागरात तिच्या सम कोणी पोहू शकत नाही. माझे बांधव, या भारताचे ख्यातनाम कवी प्रणयदादा सतलज काय लिहितात?
संसारिक सागरात तिच्या सम कोणी पोहू शकत नाही. ही संघर्ष गाथा तिच्याशिवाय कुणी लिहू शकत नाही. क्रांतिकारी माता रमाई या नावाशिवाय प्रणय बाबासाहेब ही व्याख्या पूर्ण होऊ शकत नाही, पूर्ण होऊ शकत नाही. आणि म्हणून वेळ घेणार नाही. हो हो व्यापले आकाश व्यापले धरती अवघी ही तिमिराने, गेली ना ढळून आयुष्य जाळून उजेड केला रमाने. सूर्य ही दिपला तेजाने, तपस्विनीच्या त्यागाने. उजेड सुरात म्हणाला जोरात उजेड पाहुनिया, स्पर्शू दे आई पायास तुझ्या. माय मावल्यानं बांधवांनो, बोलण्यासारखं खूप काही आहे. बाबासाहेब रमाई सांगता सांगता किरणताईंसारखे माझ्यासारखे कित्येक कलावंत संपतील, परंतु ही शौर्यगाथा संपणारी नाही आहे. त्यामुळं वेळेचं भान ठेवत आहे आणि वेळ नाही आहे, मला बोलता येत नाही, शेर सांगता येत नाही. समजण्याचा प्रयत्न करा, शब्द शब्द पोहोचले पाहिजे. उजेड सुरात म्हणाला जोरात उजेड पाहुनिया, स्पर्शू दे आई पायास तुझ्या पायात राहुनिया. अजन्म आई जवळ राहील प्रकाश होऊनिया, अजन्म आई जवळ राहील प्रकाश होऊनिया. साद घालुनी म्हणाला उजेड, साद घालुनी म्हणाला उजेड, अमोघ माया गावी रे. कोण तुम्ही बोला रमा माऊली रे, कोण रमा, तुम्ही बोलाल माझी रमा माऊली रे, रमा माऊली रे. मोबाईल आहेत ना सगळ्याकडे, तुमचे मोबाईल टॉर्च ऑन करा आणि रमाईच्या त्यागाला वंदन करा आणि किरणताईंना श्रद्धांजली. टॉर्च ऑन करा तुमच्या मोबाईलची. रमा माऊली रे, तुम्ही बोलाल माझी रमा माऊली रे, रमा माऊली रे माझी.
अहो, लवकर दूध आणा.
हात सुन्न झालेत, काहीच जाणवत नाही. बाळासाठी इतकं सुद्धा करू शकत नाहीये.
हात पाय सुन्न होणे किंवा मुंग्या येणे ही बी व्हिटॅमिनच्या कमतरतेची लक्षणे आहेत. न्यूरोबियॉनच्या लाल पट्टीसह ही कमतरता पूर्ण करा आणि आयुष्य फील करा. Neurobion fort.
आणि या गीताचा शेवट करते. काय लिहितात कवी मनोज राजे गोसावी. ओ हो, ठिणग्या ठिणग्या जोडून जोडून ज्वालांना तयार केले, झालेले त्रस्त अन्यायग्रस्त रणांगणामध्ये नेले, रणांगणामध्ये नेले, रणांगणामध्ये नेले. सूर्य ही दीपला तेजा. निडळाच्या घामाची कमाई मागतो आम्ही चळवळीसाठी. ही चळवळ जिवंत ठेवण्यासाठी किरणताईंसारखे माझ्यासारखे कित्येक कलावंत अमर होतील, पण निडळाच्या घामाची कमाई मागतो आम्ही, दिलेल्या मतदानाची भरपाई मागतो आम्ही. अरे एखादा भीम पुन्हा घडविण्या या धर्तीवर या समाजाला एखादी रमाई मागतो आम्ही, एखादी रमाई मागतो आम्ही. टॉर्च टॉर्च ऑन. ठिणग्या ठिणग्या जोडून जोडून ज्वालांना तयार केले, झालेले त्रस्त झालेले त्रस्त अन्यायग्रस्त रणांगणामध्ये नेले.